इंटरव्ह्यूच्या वेळेस किंवा कम्युनिकेशनच्या वेळेस सगळ्यात इम्पॉर्टंट स्किल असते तुमची eye contact. अरे बघतच नाही. मी आतापर्यंत इतके इंटरव्ह्यूज घेतलेत ना, जेव्हा इंटरव्ह्यूची प्रॅक्टिस घेतो ना, तर मी त्यांना विचारलं की भाई tell me about yourself, तुझ्याबद्दल काहीतरी सांग. तर ते इकडे तिकडे बघून, असं बघून, तिकडे बघून, माझ्या डोळ्यातच बघत नाहीत ते. इकडे तिकडे बघून बोलतायत पण माझ्या डोळ्यामध्ये बघत नाहीये. eye contact करायची हिंमत होत नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, eye contact म्हणजे यार स्टेअरिंग नसतं की घुरणं कोणाला. मी एका मुलीला विचारलं की तू डोळ्यामध्ये का बघत नाही भाई, तुला काय लाजवाज वाटते का? नाही सर, मला असं वाटतं मी तुम्हाला घुरून बघते, तुम्हाला वाईट वाटलं. But what the hell man, असं काही नसतं भाई. eye contact म्हणजे तुमची ती ऑनेस्टी दाखवते, ऑनेस्टी की यार हा भाई हा माणूस काहीतरी जेन्युन आहे, किंवा ते कनेक्शन दाखवतं. जर तुम्ही नीट कोणाकडे बघून eye contact करसाल ना, तर तुमचं कनेक्शन दाखवतं ते यातून. अजून सगळ्यात मोठी गोष्ट कॉन्फिडन्स दाखवतं, ठीक आहे ना. त्याच्यामुळे eye contact करायला शिका, ही खूप मोठी स्किल आहे. याच्या संदर्भात मी आज तुम्हाला काही दोन ते तीन ट्रिक सांगणार आहे सगळ्यात इम्पॉर्टंट. जर तुम्ही फॉलो करसाल तर कोणाच्या डोळ्यामध्ये बघून सरळ बघायचं तुम्ही ट्राय करसाल आणि बोलायचं ट्राय करसाल. खूप इफेक्टिव्ह मेथड आहे. जर तुम्ही एखाद्याच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोलताय, याचा अर्थ तुमचा कॉन्फिडन्स ऑलरेडी पीक लेवलला जाईल. मग त्याच्यामुळे तुमचे गेटिंग सिलेक्टेड चान्सेस जे आहेत, सिलेक्शनचे चान्सेस आहेत, ते ते यू समजा असं समजा की तुम्ही पन्नास ते साठ टक्के ऑलरेडी त्या ठिकाणी झालेत. जर तुम्ही त्याच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बघताय, तुमचा कॉन्फिडन्स दिसतो, तुमचं ऑनेस्टी दिसतं, तुमचं कनेक्शन त्यातून दिसतं. मग का नाही करायचं ना सर? अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल माझं तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनल. आणि जर का फक्त दोन महिन्यामध्ये बेसिक टू ॲडव्हान्स जर का तुम्हाला onlineclasses लावायचे स्पोकन इंग्लिशचे, तर तुम्ही नक्की दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. दोन महिन्याची बॅच आहे, लाईव्ह बॅच आहे, कम्युनिकेशन होतं, पर्सनॅलिटी तुमची इम्प्रूव्ह नक्कीच होईल, कम्युनिकेशन इम्प्रूव्ह होईल. बुक्स तुम्हाला आम्ही मोफत देणार आहोत, रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला आम्ही मोफत देणार आहोत. इतकं की आजपर्यंत कोणतीही ऑनलाईन क्लास तुमच्यासाठी इतकं करणार नाही. And if you haven't subscribe my channel then लवकरात लवकर सबस्क्राईब करा यार, खूप इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट तुमच्या स्किलला घेणाऱ्या मी गोष्टी या ठिकाणी आणत असतो. ओके, तर समजलं तुम्हाला eye contact का महत्वाचा आहे. आता सगळ्यात पहिली ट्रिक काय, I I I I कॉन्टॅक्टला सगळ्यात पहिले जर का मास्टर करायचं असेल तर सगळ्यात तुमची पहिली ट्रिक आहे मिरर प्रॅक्टिस. मिरर प्रॅक्टिस भाई काय होतं मिरर प्रॅक्टिसनं? मिरर प्रॅक्टिसनं सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही स्वतःच्या डोळ्यामध्ये बघायला शिका. तुमचा कॉन्फिडन्स सुद्धा बूस्ट होतो. आणि जर तुम्ही स्वतःकडेच बघू शकत नाही, स्वतःच्या डोळ्याकडे बघू शकत नाही, तर तुम्ही काय बघणार ना लोकांच्या डोळ्याकडे. मग त्याच्यामुळे स्वतःच्या डोळ्याकडे कोणताही एक टॉपिक चूज करा आणि मिररच्या समोर स्वतःला ठेवा, ठीक आहे, आणि मग डोळ्यामध्ये डोळे घालून बोला. पहिली ट्रिक. सेकंड ट्रिक काय याच्यामध्ये सगळ्यात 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 प्रॅक्टिस एक इम्पॉर्टंट असते की यार प्रॅक्टिस करायची आम्हाला, कशी प्रॅक्टिस करणार? तर मिरर प्रॅक्टिसची प्रॅक्टिस करायची असेल तर ते सुरुवात लहानपासून करा. तुम्ही जर का कोणत्या शॉपकीपरकडे गेले, shop K double E P R shopkeeper गेले, किंवा कोणत्या डॉक्टरकडे गेले, D O C T O R, डॉक्टरकडे गेले किंवा कोणत्याही असं समजा कोणत्याही एका व्यक्तीकडे काम करायला गेले, त्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोलून बोलायला शिका, त्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून मागायला शिका. सगळ्यात पहिली गोष्ट इथून तुम्ही सुरुवात करू शकता. मग जर या ठिकाणी तुम्ही तुमचं करता, या ठिकाणी जर का तुमची स्किल किंवा कॉन्फिडन्स वाढला तर ऑटोमॅटिकली तुम्ही तुमच्या बाकीच्या लोकांकडे सुद्धा हळूहळू स्लाइटली शिफ्ट होसाल. पहिले हे जे जनरल लोक आहेत ना डेली लाईफमधले, ते मेडिकलवाल्याकडे गेले त्याच्याकडे डोळ्यामध्ये डोळे घालून मागायला शिका, ठीक आहे ना. मुली सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट, मुली खूप घाबरतात भाई, असं करू नका प्लीज, ठीक आहे. तर त्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोलायला शिका. तुमची आई, तुमचे बाबा, तुमचा भाऊ, ठीक आहे ना, मेडिकलवाला, शॉपकीपर, ठीक आहे, मॉलमध्ये गेले कोणत्याही, काहीतरी डिमांड करताय तर डोळ्यामध्ये डोळे घालून बोलून मागायला शिका. यातून तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि सुरुवात होईल तुमची कुठून ना कुठून तरी, ठीक आहे ना. आणि तिसरी ट्रिक आहे सगळ्यात पॉवरफुल ट्रिक, कम्युनिकेशन करता मग तुम्ही जर तुमच्याबरोबर चार पाच लोक असतील, मग सर आम्ही कुठं बघू, कोणाकडे बघू, याच्याकडे बघू, याच्याकडे बघू, याच्याकडे बघू, याच्या कोणाकडे बघू आम्ही, किती बघू. एक गोष्ट लक्षात ठेवा, कधीही जर का कोणाला बोलायचं असेल ना तर दोन सेकंड एकाकडे बघून बोलणं खूप इझी आहे आणि परफेक्ट आहे. दोन सेकंदाच्या वर कोणाकडेही बोलून बघायचं म्हणजे बघून बोलायचं नाहीये तुम्हाला. दोन सेकंड किंवा जास्तीत जास्त एक सेकंड पण जर का एकाकडे बघताय तुम्ही, that is enough, ठीक आहे ना. मग बघताना सगळ्यात पहिले सगळ्यात पहिलं तुमचं ट्रिक असतं लेफ्ट, ठीक आहे, सेकंड राईट आणि थर्ड आहे तुमचं मिडल, ठीक आहे. हे लक्षात ठेवा. कधीही बघून बोलायचं असेल, पॅनल तुमच्यासमोर बसलं असेल ना, तर कधीही गोष्ट लक्षात ठेवा. सगळ्यात पहिले जमलं असेल तर तुम्ही लेफ्टला बघा, मग राईटला बघा, मग मिडल बघा, वापस लेफ्टला बघा, राईटला बघा, मग मिडल बघा. असं बघून बोलायला सुरुवात करा. माझ्यासमोर चार पाच लोक आहेत आणि मी कसं बोलतो बघा. Hey there, myself Sanyam Deshmane and I'm going to tell you very important method about the eye contacting. Many people afraid of eye contacting. They fear that somebody or, or the front person will judge me. But uh, there are, I'm going to tell you some very important methods, very genuine method that will definitely uh, help you to improve your this, uh, this skill or uh, help you to master your this skill. Simple आहे. काय मी काय बोललोय ना, फक्त बोलताना मी लेफ्ट राईट मग मिडल, लेफ्ट राईट मग मिडल, ही एक ट्रिक तुम्ही वापरायला सुरुवात करा. तुमची आय कॉन्टॅक्टिंगची जी स्किल आहे ना ती हंड्रेड पर्सेंट मास्टर होईल आणि डेफिनेटली तुमचा कॉन्फिडन्स पीकवर जाईल, तुमचे कनेक्शन स्ट्रॉंग बनतील, तुमची ऑनेस्टी, तुमची इंटिग्रिटी सगळं तुमच्या आय कॉन्टॅक्टच्या थ्रू दिसत असतं. भाई ये आँख जो है ना, ये आँख, ये पर्दा है आपका. अगर ये पडदा अगर आपका साफ नहीं हुआ ना तो कोई मतलब नहीं है. इसलिए लोकांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून बोलायला शिका, झुकेगा नहीं बोला, ठीक आहे ना. Thank you so much for watching this video. I hope तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितलेली गोष्ट समजली असेल. अजून जर का स्किल मास्टर करायची असेल तुम्हाला तर आमच्या अकॅडमीमध्ये आहे, संभाजीनगरमध्ये आहे स्पोकन इंग्लिश क्लासेस आमचे, या मास्टर करा आणि नक्कीच तुम्ही जाऊ शकता. Thank you so much for watching this video. वापस सांगतो, जर बेसिक टू ॲडव्हान्स जर फक्त दोन महिन्यामध्ये तुम्हाला शिकायचं असेल इंग्लिश शिकायचं असेल बोलायला, with free recorded lectures, live lectures असेल त्याच्यामध्ये आणि बुकसुद्धा आम्ही तुम्हाला फ्री देऊ. ते सगळ्यात कमी फीज आहे आमची, इतकी जास्त काही फीज नाही आहे. नक्कीच तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि लगेच जॉईन होऊन जा, कारण आमचे सीट्स थोडे लवकर फुल होतात. Thank you.